एकदा तुम्ही दोघेही जण खरं तर झी मराठीवरती येत आहात, तुम्ही 6 वर्षांनंतर येत आहात पुन्हा. यापूर्वी सुद्धा तुम्ही अतिशय ग्रँड अशी मालिका केली होती, तुमची एंट्रीज ग्रँड असते, म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्ट ग्रँड करता. तुला पाहते रे त्याची प्रेस कॉन्फरन्स जी होती ती प्रायव्हेट चार्टर्ड केलं होतं आणि सगळ्या पत्रकारांना तुम्ही बोलावलं होतं आणि त्यांच्याबरोबर ती पत्रकार परिषद केली होती. साखरपुडा होता त्यावेळेला चॉपर बुक केला होता, बरोबर आहे की नाही? बस बाय बस नावाचा कार्यक्रम केला त्यावेळेला EV electric bus book केली तुम्ही आणि सगळ्या पत्रकारांना तुम्ही घेऊन गेलात आणि तिकडे गेल्यानंतर मग त्याच्यामध्ये पत्रकार परिषद झाली. आज ताज हॉटेल, वा वा वा. तर अशा सगळ्या ग्रँड ग्रँड गोष्टी तुम्ही करत असता. या मालिकेसाठी सुद्धा तुम्ही या ऐतिहासिक वास्तूची निवड केली, बरोबर आहे की नाही? मी सुद्धा पहिल्यांदाच इथे प्रेस कॉन्फरन्स करतोय. तर मला सांगा या मालिकेमध्ये आणखीन काय ग्रँड गोष्टी असणार आहेत?
ही मालिकाच ग्रँड आहे. मला असं वाटतं की ज्या चॅनलवरती ही मालिका येते आहे ते चॅनलही ग्रँड आहे.
वा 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 वा
त्यामुळे झी मराठी ग्रँड असल्यामुळे त्यांनी आम्हाला त्यांच्या मालिकेमधनं ग्रँड बनवलं आहे आणि ग्रँड प्रेक्षकही निर्माण केलेत. त्यामुळे अशी सगळी ग्रँड लोकांची गोष्ट ग्रँड लोकांसमोर आणण्यासाठी आम्ही सगळे ग्रँडली उत्सुक आहोत.
वा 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 वा. आणि स्वानंदीबद्दल सांगायचं झालं तर ती ब्रँड बनवते, बरोबर की नाही? म्हणजे यापूर्वी होणार सून मी या घरची ही मालिका ही मालिका तू केलीस.
काही आहे तुझं आता.
मी खरं सांगतो, काहीही असं म्हटलं की पूर्वी असं वाटायचं की अरे हे काय आपल्याला काय बोलते अरे काही काय काही असं वाटायचं. पण जेव्हापासनं हिने काहीही हा श्री असं म्हटलंय तेव्हापासून काहीही हा शब्द इतका सगळ्या मुलांसाठी एकदम जवळचा झालेला आहे म्हणून काय सांगू मी. पण आम्ही पाहिलं की त्या मालिकेत सुद्धा सासूवांबरोबरचं तुझं एक नातं फार कमाल होतं. तिथे 6 सासू होत्या, तुम्हाला सासूबाई होत्या तुझ्या, आणि त्यांच्याबरोबर एक वेगळं नातं तुझं होतं. त्यानंतर तू शुभ्रा झालीस आणि सासूचंच लग्न लावायला निघालीस, बरोबर की नाही? आणि लग्न लावलं सुद्धा तू ते, बरोबर. मग आता काय ह्याच्यात सासू बरोबरचं नातं कसं असणार आहे?
ह्याच्यात माझ्या सासूबरोबरचं नातं कसं असेल मला माहितीच नाहीये, कारण मुळात माझं लग्न होणार आहे का हेच मला माहीत नाहीये.
अरे बापरे.
पण लग्न लावण्याचं म्हणशील तर हो, आम्ही दोघं आत्ता आमचे इतके सुसंवाद का होत आहेत आणि आम्ही एकमेकांना का टॉलरेट करतोय ना, त्याला एक कारण आहे. कारण मला माझ्या भावाचं लग्न लावायचंय.
वा, म्हणजे याच्यातनं सासूचं लग्न लागणार आहे की नाही माहिती नाही, परंतु भावाचं लग्न मात्र नक्कीच लागणार आहे.
हो, म्हणजे कुठल्याही प्रोजेक्टमध्ये एक लग्न लावायचं ठरलेलं आहे.
<laughs> वा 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 वा. सर, तुम्हाला चॅलेंजेस घ्यायला खूप आवडतात, बरोबर आहे की नाही? तुम्ही चॅलेंजिंग भूमिका करत असता नेहमी आणि वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही तुम्हाला पाहत असतो. पण या मालिकेत काय चॅलेंजिंग गोष्ट तुम्ही करणार आहात, तर काय आम्हाला?
ही आत्ता या फोटोमध्ये दिसतेय, ही चॅलेंजिंग गोष्ट आहे की हा पदार्थ मला आवडत असून सुद्धा तो माझ्या हातात येत नाहीये, हीच चॅलेंजिंग गोष्ट आहे.
हा, वा, हा, हे चॅलेंज आहे ना सर तुम्हाला?
हेच चॅलेंज आहे.
का सर, का तुम्हाला एवढा त्रास दिला असेल? पण तुम्हाला असं वाटतं झी मराठी तुम्हाला त्रास देईल आणि तुम्हाला
मला हा प्रोमो मुद्दामून केला असं वाटतं.
<laughs> नाही नाही सर, असं अजिबात नाहीये. काय होतं, तुम्हाला असं वाटत असलं जरी की झी मराठीने तुम्हाला त्यावेळी गुलाबजाम दिला नव्हता, तरी सुद्धा आता मात्र तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे इथे.
अच्छा,
बघूया आपण काय आहे ते. आणा बरं सरप्राईज. धावपळ सुरू झाली म्हणजे सरप्राईज येते. येस,
काहीतरी सरप्राईज आहे.
या सर.
हा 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 हा. ओ हो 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 हो.
महाराष्ट्राला हे पाहायचंच होतं की Subodh Bhave सर गुलाबजाम कधी खाणार आहेत.
हे खरं सुख आहे
हो ना सर?
आणि ही कमजोरी आहे माझी. आणि त्याच्या प्रोमोला जेव्हा मला सांगितलं गेलं की मी गुलाबजाम घ्यायला जातो पण ती गुलाबजाम काढून घेते आणि ती स्वतः खाते, या गोष्टीने मला जेवढा त्रास झाला ना तेवढा मला आजपर्यंत कशाने नाही झाला.
हा हा हा. बरोबर, म्हणजे किंवा भांडण नको म्हणूया आपण त्याला, की तुमचे आपण काय म्हणूया की काही गोष्टींवरनं तुमचे वाद होत आहेत, बरोबर आहे की नाही? या वादांमध्ये कोण जिंकतंय असं वाटतंय?
तुला काय वाटतं?
कोणाकडे बघून असं वाटतं?
वा
नुकताच नुकताच एकमत झालेलं आहे वादावर.
वा वा. मला या भांडणामध्ये घेऊ नका, बरोबर आहे? कारण काय माहितीये का, अशा जोड्यांच्या भांडणामध्ये तिसऱ्यांनी कधीही पडू नये, कारण त्याची खूप वाईट अवस्था होते, हे मला माहिती आहे.
कधीच जाऊ नये.
सँडविच मध्ये सगळ्यात जास्त त्रास हा चटणीला होतो, लक्षात ठेवा, म्हणून आपण त्याच्यात जाऊ नये कधीच. तर सांगा बरं आम्हाला, कोण जिंकणार आहे या वादामध्ये? फायनली कोण जिंकणार आहे असं तुम्हाला वाटतं?
ज्याचं सगळं ठरलेलं आहे तो.
असं वाटतंय सर तुम्हाला?
Of course yes,
हो ना? वा वा, यावरती एकमत आहे.
बघ, आमचं एकमत आहे यावर.
वा वा, किती छान. बरं, आता मालिकेमध्ये आपण थोडंसं पुढे जाऊया, बरोबर आहे? या मालिकेमध्ये सुद्धा ही ग्रँड मालिका आहे, यातली कास्टिंग ग्रँड आहे, बरोबर आहे की नाही? तर अशा तुमच्या कुटुंबांना, ग्रँड कुटुंबांना सुद्धा इथे बोलवूया आणि त्यांच्याबरोबर सुद्धा गप्पा मारूयात आपण.
of course yes.
का तुम्ही दोघंच आलात
हो, म्हणजे मला नाही नाही, जिचं लग्न करण्यासाठी ही सगळी धावपळ झाली आणि ठरवाठरवी झाली, आधी मी तिला बोलवतो. कुठे गेली अधिरा?
कुठे?
हा, ये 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 ये.
हाय हाय हाय, या या या.
तर ही अधिरा जिच्या लग्नासाठी मी सगळ्या गोष्टी ठरवतोय आणि जिचं लग्न व्हावं ही मनापासून इच्छा आहे माझी. खरं तर नाही आहे, म्हणजे लग्न व्हावं पण ती माझ्या घरातनं निघून जावी असं मला वाटत नाही, कारण तिच्यावर माझं खूप प्रेम आहे.
वा, हा, वा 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 वा. आपण एक काम करूया तुमच्या,
पण आता लग्न झाल्यावर सासरी तर यावंच लागेल ना, म्हणजे आता काही घर जावई नाही बनू शकत.
बरं
माझाही भाऊ आहे.
एक्झॅक्टली मला हेच वाटलं होतं की हे आता पुन्हा सुरू होणार आहे, म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही जरा थोडा वेळ स्थानापन्न व्हा, आम्ही यांच्याबरोबर गप्पा मारतो. या मालिकेतल्या जर्नीबद्दल काय सांगशील?
<clears throat> नक्कीच, म्हणजे हा मी स्वप्नात पण विचार करणार नाही किंवा अशी संधी मला मिळणार नाही. कारण म्हणजे एकाच सिरियलमध्ये मला इतके सिनियर कलाकार मिळाले, त्यामुळे मज्जा येणार आहे आणि तेच मी म्हणजे पुढे चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन आणि त्याकडेच माझं लक्ष असेल.
सिनियर म्हटलं तर कधी तिकडे हात दाखव.
नाही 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 सर, असं नाही.
चला पुढे आणखीन तुमच्या कुटुंबामध्ये कोण आहेत त्यांना आपण
येस, ऑफकोर्स. माझी काकू,
या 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 वा वा या मल्लिकाताई इकडे या तुम्ही. वा वा वा, किती छान.
माझी काकू आमच्या चौघांचाही सांभाळ तिने केलाय. आमच्या घरात अशी काही घटना घडली त्याच्यानंतर काकूनेच आमचा सांभाळ केला आणि तिनेही तिच्या मुलांइतकाच जीव लावला माझ्यावर.
वा वा
आणि मला असं वाटतं खरं तर तिला 3 नाही 4 मुलं आहेत आणि आमच्या घरातली सगळ्यांवरती प्रेम करणारी, जीवापाड त्यांना जपणारी अशी ही आमची काकू.
वा वा. काकू काय म्हणाल तुम्ही आता, काय म्हणाल याबद्दल? अशी लव्ह स्टोरी यांची व्हायला पाहिजे किंवा हा
ते हे नाही का ते
अरे देवा, हे काय
काय
ते दोघं रे असे असतात ते.
काय काय नाही.
ते रोज आणि तो कोण.
अगं टायटॅनिक मध्ये हिरो मरतो आजी,
नाही नाही, पण तुमची लव्ह स्टोरी
आणि अजून तरी झीनी वेगळा ऍक्टर शोधला नाहीये माझ्या भूमिकेसाठी. नाही
नाही नाही, पण ते त्यांनी लव्ह स्टोरी ती काहीतरी अशी मला आठवली, कारण ते दोघं असे
नाही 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 नाही, तो नको बघूस तू, त्याच्यात हिरो मरतो.
सर लग्न झाल्यानंतर शेवटी तेच होतं पुरुषाचं, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
पण ते वृत्तीने आणि मनाने ना, तो शरीराने मरतो.
पण खरं सांगू का, या दोघांकडे पाहता आणि या दोघांचं एकंदरीत एकमेकांशी वर्तन पाहता हे मला ग्लॅडिएटर किंवा गॉडफादरची स्टोरी जास्त वाटते. तो सिनेमा जास्त डोळ्यासमोर येतोय सातत्याने. पण छान आहे, छान आहे आजी, खूप छान, अगदी अगदी एकदम मस्त. तुम्ही काय काळजी करू नका, काही प्रॉब्लेम आले तर तुम्ही ते सांभाळून घ्यालच, यांना सिनेमे दाखवालच.
आणि प्रॉब्लेम मध्ये तुम्ही त्यांना रोमॅन्टिक कसं होणं असतं, रोमान्स म्हणजे काय असतं सांगेन ना त्याला, पिंट्याला माझ्या.
हा वा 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 वा. पण एक वेगळा प्रश्न असा की तुम्ही पहिल्यांदा मराठी टेलिव्हिजनवरती काम करता आहात, बरोबर आहे? तर कसं वाटतंय? कारण आम्हाला फार एक्साइटमेंट आहे, मला तरी पर्सनली खूपच भारी वाटते की यार मी इतकी वर्ष तुमचं काम पाहतो आहोत आणि पाहतो आहे आणि आता ते आम्ही छोट्या पडद्यावरती सुद्धा पाहणार आहोत, टेलिव्हिजनवरती तुम्ही येतात आणि झी मराठीच्या माध्यमातून येतात, याचा मला जास्त आनंद आहे. वा.
मलाही खूप आनंद आहे, कारण झी मराठीच्या सगळ्या मालिका मी बघते, मला माहिती आहे सगळ्या सगळ्या आता चालू आहेत ते, आता ज्या नवीन येतात त्या पण. ॲक्च्युली झालं असं की मला मराठी माझी मातृभाषा आहे, तर ॲक्च्युली मला
करतात आणि आम्हाला आता तुम्ही रोज भेटणार आहात या सगळ्या गोष्टी.
रोज भेटणार आहे, रोज.
वा वा वा. तर मी आता या कुटुंबाला विनंती करतो की आपण जरा स्थानापन्न व्हायचं आहे, ठीक आहे. आणि यानंतर सरांना फक्त तू काय या मालिकेतनं आम्हाला कशा पद्धतीनं आम्हाला काय वेगळेपण तुझं दाखवणार आहेस किंवा कशा वेगळ्या पद्धतीने ही भूमिका तू साकारणार आहेस?
अर्थातच ही जी मालिका आहे, ह्या मालिकेमध्ये माझं एक थोडं मच्युअर कॅरेक्टर आहे. याआधी मी जे कॅरेक्टर्स पोर्ट्रे केले आहेत त्यामध्ये मी खूप असं लवर बॉय, चाइल्डिश, इमॅच्युअर असं वागत होतो.
हा,
आणि अर्थातच एक मोठी बहीण आहे मला या सिरियलमध्ये, जी नेहमी मला सांभाळून घेते.
वा वा वा.
माझ्या आईच्या आधी मी माझ्या बहिणीकडे जातो सिरियलमध्ये.
तिला सगळ्या गोष्टींचे म्हणजे ओपिनियन्स मला माझ्या बहिणीकडूनच हवे असतात. सो त्यामुळे ही जी सिरियल ही माझ्यासाठी खूप स्पेशल असणार आहे, कारण की मी एक वेगळ्या पद्धतीने माझं कॅरेक्टर पोर्ट्रे करू शकतो. आणि अर्थातच ह्या सगळ्यांसोबत स्क्रीन शेअर करणं ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण की मी खूप आधीपासून ह्या सगळ्यांना बघत आलोय आणि आज यांच्यासोबत काम करतोय.
वा.
जसं मगाशी ताई म्हणाली की मॅनिफेस्टेशन वर्क्स, सो मीही हे कधीतरी मॅनिफेस्ट केलेलं आणि ते आता खरं होतंय.
वा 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 वा, किती छान. बर.
सुंदर व्यक्ती सुष्मिता सेम सरपोतदार.
वा वा वा. सुष्मिता, सुष्मिता नाव आहे तुझं? सुष्मिता नाव आहे तुझं? शुश,
या.
Sushi आणि otherwise Sush. Okay ma'am, sorry sir. Chandu सरांनी ठरवलंय, तर मग मला सुशच म्हणायचं कंपल्सरी.
शुश म्हणायचं तुला.
या.
वा वा वा, काय छान. बरं, तू शुश ह्या सिरियलमध्ये तू काय भूमिका करते आहेस आणि काय तुझं पात्र आहे हे सांगशील का आम्हाला?
मला वाटलं आत्तापर्यंत कळलं असेल, म्हणजे आता.
नाही ग, एवढं कुठे, सुष्मिताचं कळलं होतं, सुश वेगळं आलं ना त्याच्यामुळे.
अरे एवढं एवढं बोलू शकेल ती, एवढं नाहीये.
काय? हां, म्हणजे नाही बोलता येत, स्क्रिप्ट शिवाय नाही बोलता येत, हां, ॲडिशन्स नाही घेता येत, त्यामुळे.
अच्छा. अरे असे नट हवेत इंडस्ट्रीला.
बघ, आमच्या घरचं ते शेंडफळ आहे आणि त्याचं ठरलंय की देवाने ब्रेनवाला जो काय पार्ट आहे तो ताईला दिलाय
हां, तो त्यांना दिलाय.
वा
आणि ब्युटीवाला पार्ट आहे तो मला दिलाय.
तर मला फक्त ब्युटीनी आणि एक्सप्रेशन्सनी जर काय करायचं असेल तर ते करू शकते, but I cannot speak or I cannot express anything with words.
त्यामुळे तू हां.
या.
वा वा, पण काही गरजच नाही आहे यार, तू नुसतं उभी राहिलीस तरी सुद्धा अगदी सुंदरच दिसतंय. वा वा. पुढे आपण पुढच्याना बोलवूया. अगदी गुलाबजाम दिसला मला.
आता सुश बरोबर मी एवढा वेळ घालवलाय आणि मी तिला काहीतरी शिकवते हे असं वाटण्याआधी मी पटकन आईला बोलवून टाकते, नाहीतर तिला राग यायचा.
हा.
आणि आमची सुश आई बाजूला आल्यावर आई सांगेल तसं सगळं करते. हा,
<laughs>
नमस्कार.
वा, क्या बात आहे. आई, आई,
आई का?
आईचं सगळं ऐकते ही.
सगळे ऐकतात माझं, सगळे सगळे ऐकतात.
आम्हाला काही पर्यायच नाहीये.
No option.
ठेवलाच नाही आम्ही.
वा. बरं, आईचं काय, किती आईचा केवढा कंट्रोल आहे या फॅमिलीवरती का संपूर्ण?
संपूर्ण संपूर्ण घरावर कंट्रोल आहे. मध्ये मध्ये गळतं ते घर, काय प्रॉब्लेम.
<laughs>
पण आता काय सगळं यांनी सगळं प्लॅनिंग करून ठेवलं, त्यामुळे मी खूप खुश आहे. मग माहीत नाही प्लॅनिंग, माहीत नाही. याचं लग्न अधिराबरोबर होणार आहे, यांचं लग्न ठरतंय राजवाडे फॅमिलीत.
हो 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 हो.
आम्ही सरपोतदार आणि राजवाडे मर्ज होणार आहेत.
वा.
बोलवलं तर मी एका क्षणात अशी उडी मारून जाणार.
आपल्याला तेच हवंय, मॅनिफेस्टेशन.
इथे घर जावई नाही, घर सासू सासरे सगळे मिळणार बहुतेक.
तयार आहोत सर, आम्ही तयार आहोत, आम्ही तयार आहोत, फक्त बोलवा.
वा, वा. बर, सुनेबद्दल काय सांगाल? सून आता जी येणार आहे ती एकदम
सर सून म्हणे मी तिचं स्वागत डोक्यावर बसवेन तिला. सर पैसे घेऊन येणार आहे ती, श्रीमंत आहे सर.
हो.
सांगते काय, आदिराबरोबर आदिराची आजी, आदिराची आई, आदिराचा भाऊ सगळे welcome आहेत.
हा हा.
कारण मी त्यांना जेव्हा आपलीशी वाटेन तेव्हा आजी पण मला मुलीसारखं स्वीकारतील.
वा
मी तयार आहे यायला.
वा वा
आम्ही मर्ज करायला तयार आहोत सर, म्हणजे राजवाडे हे नाव पण लावायला तयार आहोत आम्ही सगळे.
वा.
सर
आईचं म्हणजे जवळजवळ पत्रिकेत नाही, सातबारात नाव घाला इथपर्यंत आलेलं आहे ते.
ठरलंय आमचं, ठरलंय. आम्ही गॅजेटमध्ये लावून ठेवलेलं आहे मंदाकिनी राजवाडे.
वा, फार गंमत येणार आहे. ठरल्याशिवाय मी लग्न करणार नाही असं हे काय आहे म्हणजे?
नाही नाही नाही, तुला कन्फ्युजन झालं. माझ्या भावाचं ठरलंय की माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही.
अच्छा, आता बाबा.
सो घरातली सगळ्यात मोठी बहीण, मग तिचं लग्न झालंच पाहिजे. भाऊ म्हटल्यानंतर तो कर्तबगार आहे, त्याला स्वतःला इच्छा आहे की आपल्या बहिणीचा छान संसार सुरू झालेला बघायचा आहे त्याला, आणि मग त्याला त्याच्या संसाराची मजा घ्यायची आहे.
अच्छा, वा वा वा, म्हणून तुमच्या दोघांचंही लग्न होत आहे. वा वा, म्हणजे आधी तुमचं लग्न होणार, नंतर त्यांचं लग्न होणार आहे, असं काहीतरी घडेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. बरोबर आहे की नाही? वा. तर
हे समजून घेण्यासाठी serial बघा रोज संध्याकाळी 7:30 वाजता 11 ऑगस्ट पासून.
हा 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 वा. बर, मी आता
समरला मान्य करावं लागतं दरवेळी.
वा.
कारण मी बरोबरच असते.
हा,
<laughs>
आजही तेच झालं. म्हणजे मी ऑफिसचे वगैरे कपडे, ती नटून आली आहे प्रॉपर. म्हणजे मला हे नाही की अरे मी पण जरा नटणार आहे, तू पण जरा छान ड्रेस घाल, ऑफिसचं काय, असं काही नाहीये. तिने तिचं ठरवलं आणि ती तिचं रेडी होऊन आली आहे. आणि ती बऱ्याचदा हे सांगते की तू माझे कपडे आणलेस का?
वा वा.
ती माझे कपडे वगैरे घेऊन येत नाही, मी सगळं तिचं करायचं असतं.
नाही, हा. वा.
आणि आम्हाला दोघांनाही खूप मनापासून वाटतं, कारण आम्ही समरला शाळे कॉलेजमध्ये पाहतोय दरवेळी समर प्रत्येक गोष्ट अरे ठीक आहे रे, त्याला गरज आहे ना, तो घेऊन गेला, असं आहे. आणि आमचं असं होतं की अरे एक मिनिट, पण तुलाही गरज आहे ना, मग तू स्वतःसाठी काहीतरी कर ना. आणि हे करत करत म्हणजे भावंडांना सांभाळत हे सगळं करत आता तो एवढा मोठा झालाय.
वा.
त्याला मध्येच तो म्हणतो की आता वय झालं, आता कुठे मुलगी मिळणार. आणि आम्ही जेव्हा म्हणतो की आता तुझं वय झालं, तेव्हा म्हणतो अरे मी तरुण आहे. आणि आमचं असं म्हणणं,
He is confused आणि त्याला क्लॅरिटी यावी आयुष्यात म्हणूनच लग्न करायचंय.
हा आम्ही प्रयत्न करतोय की नाही नाही मिळेल, एखादी मुलगी मिळेल. आणि आम्ही सतत प्रयत्न करतोय की कुठली ना कुठली तरी मुलीची भेट घालून द्यावी.
वा.
कधीतरी अशी धडक झाली तर असं वाटतं की हा हीच हीच हीच, आणि तो तिला झिडकावून बाजूला जातो. तो नाही नाही घरी घरी काकूंनी आठवण काढली, काकूंचा फोन आला, तर एवढं सगळं त्याचं चाललेलं असतं.
हा. <laughs> वा.
सो असं आहे, आम्ही प्रयत्न करणार आहोत. आम्ही काही त्याला शेवटपर्यंत सोडणार नाही, त्याचं लग्न लावूनच सोडणार.
येस,
वा वा.
कारण काय आहे, आम्ही ऍक्च्युली दोघे जण प्रॅक्टिकल दाखवत असतो त्याला.
हे डेमॉन्स्ट्रेशन, लग्न का करावं?
लग्न झाल्यावर काय काय होतं, का करावं, मग कधीतरी का करू नये असं त्याला वाटतं, पण आम्ही परत ते सुधारतो की नाही नाही कर.
वा. <laughs> वा.
आणि सॉरी, मला पण हे सांगायचं आहे की मी मुंबईत आल्यावर माझा पहिला शो मी झी मराठी बरोबर केला होता.
हा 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 हा.
त्यामुळे मी खूप जास्त आनंदी आहे या गोष्टीसाठी की मी परत एकदा मला झी मराठीवर काम करायची संधी मिळते. सो मजा तर येणार आहे.
वा वा वा. आणि हे खरंच आहे, झी सहजासहजी असं त्यांच्या आवडत्या लोकांना सोडत नाही, त्यांना पुन्हा पुन्हा बोलवून काम करत ठेवतच त्यांच्या बरोबर. बरोबर की नाही शर्मिला? करेक्ट आहे ना?
I agree.
<laughs> शर्मिला आणि मी तर त्याचं अतिशय उत्तम उदाहरण आहे. हा, हो, किशुताई पण आहे त्याच्यामध्ये.
आम्ही असतोच.
हो, काही असेल ते अगदी म्हणजे कधीतरी कोणाच्या बारशा बिरशालाही आम्हाला बोलवतील, इतकं आमचं आणि त्यांचं घट्ट नातं आहे. वा, पण खूप छान. वा. आणि आता मी कल्याणी मॅमला विनंती करणार आहे की त्यांनी